नमस्कार मित्रांनो, कुस्तीमध्ये डावपेचांना ताकदीपेक्षा कधीकधी जास्त महत्त्व असतं. मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला एक रुस्तुमे हिंद आणि दारा सिंग सॉरी रुस्तुमे हिंद आणि झिबिस्को यांच्यातल्या कुस्तीवर एक धडा होता की कशा प्रकारे झिबिस्को नावाचा योद्धा भारताचा अपमान करत होता आणि भारतीय कुस्तीपटूंचा उपमर्द करत होता आणि त्याला आव्हान द्यायला एकही भारतीय कुस्तीपटू समोर येऊ शकत नव्हता. तेव्हा अचानक रुस्तुमे हिंद, त्यांचं नाव आता मी विसरलो, काहीतरी हरबंस सिंग का, त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि पहिल्या लढतीमध्ये झिबिस्को त्यांना रिंगणात येऊनच देत नव्हता. आणि अशा परिस्थितीत रुस्तुमे हिंद यांनी थोडीशी माती मैदानातली उचलली आणि ती फुंकली आणि ती झिबिस्कोच्या डोळ्यात गेली. तो डोळे चोळू लागला आणि मग रुस्तुमे हिंद मैदानात आला आणि त्यांनी झिबिस्कोचा पराभव केला, कारण झिबिस्को डोळे चोळत होता. आणि मग नंतर त्यांनी स्वतःहून मान्य केलं की ही लढत काही बरोबरीची नाही आणि आपण पुन्हा एकदा लढूया आणि तेव्हा ती समान समान लढत होईल. हे सांगण्याचा उद्देश म्हणजे आज, खरं तर काल, पण आपल्याकडे आज अमेरिकेत पहिली अध्यक्षीय चर्चा पार पडली. लोकांना वाटत होतं डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध कमला हॅरिस ही जी चर्चा आहे ती थोडीशी एका प्रकारे झिबिस्को रुस्तुमे हिंद कुस्तीसारखी होती. याचं कारण म्हणजे कमला हॅरिस जरी वकील असल्या तरी त्यांचं थोडंसं राहुल गांधीसारखं आहे. राहुल गांधी पण आपले हार्वर्डमध्ये शिकलेले आहेत, लंडनला शिकलेले आहेत, पण त्यांना साधं विश्वेश्वरय्या म्हणता येत नाही, चार ओळी न बघता लिहिता येत नाही. तर त्यामुळे असा माणूस हार्वर्डमध्ये कसा काय शिकू शकतो, असा माणूस लंडनला कसा काय शिकू शकतो, हा प्रश्न पडतो. काल ते इंडिया अलायन्सवरनं आपण बघितलं, एका कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी त्यांची लायकी काढली की इंडिया अलायन्स का नाही, इंडिया अलायन्स का, मग एचा अर्थ काय होतो. म्हणजे लोकांना प्रश्न पडतो की हा माणूस एवढा कसा काय शिकला, कुठे शिकला, कधी शिकला. तसाच प्रश्न अनेकदा कमला हॅरिस यांच्याबद्दल पडतो. त्या तर कॅलिफोर्निया राज्याच्या अटॉर्नी होत्या, म्हणजे सरकारी वकील होत्या, पण त्या जेव्हा बोलतात तेव्हा असा प्रश्न पडतो की अरे खरंच या वकील होत्या, म्हणजे स्वतःच्या योग्यतेने गेल्या होत्या. त्यांची आई रिसर्चर, वडील इकॉनॉमिस्ट. आणि दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प मोठे उद्योगपती होते, रियालिटी शोचे स्टार होते आणि ज्या प्रकारे त्यांनी जो बायडन यांना संपवला, निरुत्तर केलं, ते बघता असं वाटत होतं की डोनाल्ड ट्रम्प कमला हॅरिस यांनाही निरुत्तर करणार.
अमेरिकेमध्ये या वाद चर्चांचं खूप अप्रूप असतं. आपल्याकडे राहुल गांधी आव्हान देतात, आदित्य ठाकरे आव्हान देतात, माझ्याशी हिंमत असेल तर मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा करावी. अमेरिकेत या सगळ्याचं खूप अप्रूप आहे, त्याच्यामुळे काही निवडणुकांवर फारसा परिणाम होतो अशातला भाग नाही. पण महिनोन महिने या वाद चर्चांची वाट लोक बघत असतात आणि तशी ही चर्चा दहा सप्टेंबरला होणार होती. ए बी सी या चॅनलनी ती आयोजित केली होती. ए बी सी चॅनल हे पूर्णपणे पूर्णपणे कमला हॅरिस यांच्या बाजूचं आहे आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याच्याबद्दलचे आक्षेप नोंदवले होते. म्हणून म्हणलं ना, हे मी डावपेचासाठी, हे कमला हॅरिस ट्रम्प याचा विषय नाही, डावपेच, युद्धातले डावपेच. आणि कमला हॅरिसनी राहुल गांधींची रणनीती वापरली आणि एका प्रकारे नरेंद्र मोदी दोनशे चाळीस जागा मिळवूनही पराभूत झाले आणि राहुल गांधी नव्याण्णव जागा मिळवूनही विजयी झाले. हा जो नॅरेटिव्ह तयार करण्यात आला तसाच नॅरेटिव्ह अमेरिकेतही तयार करण्यात येते. आज जी चर्चा पार पडली त्याच्यातले नियम ठरवण्यापासनं कोण किती बोलणार, कसं बोलणार, कुठे चर्चा होणार, कोण प्रश्न विचारणार, सगळ्या गोष्टींवर. आणि या चर्चेसाठी दोन्ही उमेदवार तासन तास तयारी करतात, त्यांना पट्टी पडवली जाते. चर्चेचा नियम असा होता की एक उमेदवार बोलत असताना दुसरा बोलू शकणार नाही, त्याचा माईक बंद असणार. कारण ही भीती होती की एक बोलायला लागला म्हणजे अर्णव गोस्वामीच्या कार्यक्रमासारखं व्हायचं की कोण बोलतंय कळतच नाही, सगळेच ओरडते. पण या पहिल्या चर्चेमध्ये कोण जिंकलं कोण हरलं हा मुद्दा दूर ठेवूया, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, कमला हॅरिस यांची कामगिरी अपेक्षापेक्षा बरीच चांगली राहिली. असं वाटलं होतं की कमला हॅरिस गुंगी गुडियासारखं पूर्णपणे त्या निष्भ्रम होतील किंवा मग काहीतरी आरडाओरडा करून किंवा स्वतःचं लक्ष स्वतःकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतील, पण तुलनेने त्यांची कामगिरी थोडीशी चांगली राहिली. अर्थातच ही डिबेट एक विरुद्ध एक नव्हती. कमला हॅरिस यांच्या बाजूनी दोन्ही पत्रकार जे मुलाखत म्हणजे जे मध्ये प्रश्न विचारत होते ते पूर्णपणे कमला हॅरिसच्या बाजूनी होते. डोनाल्ड ट्रम्पच्या बोलताना एखादी काही चूक झाली की लगेच त्यांना तुमचं हे चुकलं ते चुकलं तोंडावर सांगत होते, कमला हॅरिसला तसं सांगण्यात येत नव्हतं. पण तरी देखील ट्रम्प यांनी हे आव्हान स्वीकारलं होतं, कारण ट्रम्प यांना वाटत होतं की कमला हॅरिस काय आपल्याला हरवणार, कमला हॅरिस बोलू पण शकणार नाही आणि त्यामुळे जरी ही सगळी डिबेट तिच्या बाजूनी फिक्स केलेली असली तरी आपण त्यांचा सहज पराभव करू शकू. या डिबेटमध्ये ज्याला म्हणतात ना राहुल गांधींची रणनीती, खोटं बोला खोटं बोला पण रेटून बोला, वैयक्तिक अपमान करा, उकसवा, हे जे सगळे डावपेच आहेत ते कमला हॅरिस यांनी वापरले. त्यांना माहिती होतं की त्यांच्याकडे सांगण्यासारखं फारसं नाहीये.
गंमत म्हणजे गेली साडेतीन वर्ष कमला हॅरिस अमेरिकेच्या उपराष्ट्रपती आहेत आणि या काळात अमेरिकेने जे काही केलं चांगलं वाईट त्याची अर्धी जबाबदारी कमला हॅरिसची. पण ही संपूर्ण डिबेट जणू काही डोनाल्ड ट्रम्पच अमेरिकेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी अमेरिकेची काय वाट लावली ह्याच्यावर चर्चा राहिली. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत होते. आता ते अध्यक्षपदावरनं पाय उतार होऊनही साडेतीन वर्ष झालेत, पण तरी देखील चर्चेचा सगळा सूर जणू काही डोनाल्ड ट्रम्पच अमेरिकेचे अध्यक्ष आहेत आणि कमला हॅरिस त्यांना आव्हान देत आहेत अशा प्रकारचा राहिला. जेव्हा जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी कमला हॅरिस यांना धोरणात्मक विषयांवर बोलायला उद्युक्त केलं, त्यांना बोलायला भाग पाडायचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा कमला हॅरिस यांनी बोलता बोलता डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर व्यक्तिगत अशी टीका केली की ज्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प खवळून उठतील. म्हणजे तुमच्या सभेला गर्दीच होत नाही, तुमच्या सभेला लोक निघून जातात, तुमच्या वडिलांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात, तुमच्या वडिलांनी तुम्हाला चाळीस कोटी डॉलरची संपत्ती दिली आणि तुम्ही काय केलं आयुष्यात, तर तुम्ही सहा वेळा दिवाळखोरीत निघालात, तुम्ही खोटं कसं बोलता, आणि तुम्ही अशा प्रकारचे आरोप करून त्यांनी ट्रम्पना उकसवण्याचा प्रयत्न केला. त्यातला सुरुवातीचा काळ डोनाल्ड ट्रम्प शांत राहिले असले तरी एक दोनदा त्यांनाही स्वतःवरचं नियंत्रण गेलं आणि त्यांनी मग आपल्या सभेला कशी गर्दी होते आणि तुझ्याच सभेला गर्दी, तुमच्याच सभेला गर्दी का होत नाही, अशा प्रकारच्या गोष्टीत किंवा माझ्या सरकारने कसं चांगलं काम केलं, म्हणजे सरकारची चर्चा करायची तर ती डेमोक्रॅटिक पक्षाच्या सरकारची चर्चा करायला होती, पण अशा प्रकारे गोष्टी केल्या गेल्या. ही चर्चा धोरणात्मक व्हायला हवी होती. अमेरिकेच्या राजकारणातही फार काही धोरणात्मक नसतं. आपल्याला वाटतं म्हणजे लहानपणी किंवा पूर्वी आपला समज होता की आपली लोकशाही अशिक्षितांची आहे, निरक्षरांची आहे, पाश्चिमात्य देशात सगळे सुटाबुटातले लोक निवडणुका लढतात, काय पार त्यांना कळतं, असं नाही आहे. मला असं वाटलं की आपल्या लोकशाहीतल्या चर्चेचा स्तर अनेकदा अधिक वरचा असतो. अमेरिकेत शेवटी व्यक्तिपूजा, म्हणजे खरी व्यक्तिपूजा आपल्या लोकशाहीत आहेत, पण अमेरिकेची अध्यक्षीय लोकस निवडणूक असल्यामुळे तुम्ही जगात किती हुशार असा, किती श्रीमंत असा, तुम्हाला अ नाहीतर ब यांच्यापैकी कोणाला तरी निवडायचं आणि त्यामुळे तुम्ही ज्याला समर्थन करताय तो कसं सर्वगुण संपन्न आहे, त्याच्याकडे कशी जगातल्या सगळ्या गोष्टींची उत्तरं आहेत, हे तुमच्या वर्तुळात तुम्हाला पटवून द्यायचं असतं. आणि त्यामुळे अनेकदा ही निवडणुकीची चर्चा हास्यास्पद होते, कारण त्या उमेदवारापेक्षा जास्त तुम्हाला कळत असतं, पण तुम्ही त्याची पूजा करण्यात मग्न असता.
पण याच्यामध्ये मुद्दे साधारणतः कशा प्रकारे, म्हणजे अमेरिकेत असंही करतात की कुठला मुद्दा त्यांच्याकडे सगळ्या भाषणांची, सगळ्या प्रेस कॉन्फरन्सची, सगळ्या आत्तापर्यंतच्या गोष्टीची, सगळ्याची कॉम्प्युटरद्वारे त्याचं ॲनालिसिस केलं जातं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जातो आणि मग हे सगळे मुद्दे या उमेदवारांना दिले जातात की समोरच्याला तू पायात पाय घालून कसा, कारण तुझ्याकडे जेव्हा सांगण्यासारखं काही नसतं तेव्हा तू समोरच्याला कशा प्रकारे अडकू शकतील. आणि हे जर बघायचं असेल तर अमेरिकेतल्या चर्चा बघायला पाहिजेत. अमेरिकेतली सगळी माध्यमं, फॉक्स वगळता सगळी माध्यमं डेमोक्रेटिक पक्षाच्या आणि त्याच्यात एक कमला हॅरिस यांच्या बाजूने आहेत, त्यांच्या धार्जिणी आहेत आणि त्यामुळे त्यांनी आधीच नॅरेटिव्ह असा सेट करण्याचा प्रयत्न केला की डोनाल्ड ट्रम्प आजच्या चर्चेत खोटं बोलणार, रेटून बोलणार, जुन्या गोष्टी सांगणार, ते कसे लोकशाहीला धोका आहेत, त्यांनी कशा प्रकारे अमेरिकेत हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांना जी गोळी चाटून गेली, बाल बाल बचावले, खरोखर खरोखर बाल बाल बच बचावले. पण त्याच्या मागे डेमोक्रेटिक पक्षाच्या सरकारचं अपयश कारणीभूत नसून डोनाल्ड ट्रम्प यांनीच किंवा अन्य रिपब्लिकन सदस्यांनी अमेरिकेत पिस्तूल, बंदूक, त्याचे हत्याराचे परवानगी वेड्यासारखे वाटल्यामुळे कोणी हत्यार विकत घेऊ शकल्यामुळेच डोनाल्ड ट्रम्प कसे त्याला जायबंदी झाले. ह्या सगळ्या प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करण्यात अमेरिकन माध्यमांचा कोणी हात धरू शकत नाही. हे मी आपल्याकडे अशासाठी सांगतोय कारण शेवटी लोकशाही देश आणि त्यांचे नेते एकमेकांकडनं शिकत असतात. ही रणनीती कोणाची आहे, कोण पहिले वापरत आहे याची कल्पना नाही. पण भारतात उद्धव ठाकरे असो, राहुल गांधी असो, हे सगळे याच रणनीतीचा वापर करतायत. एकच गोष्ट वारंवार सांगायची. कमला हॅरिस अजूनही सांगते, I have a plan, I have a plan. अरे म्हणजे तुमच्याकडे प्लॅन आहे तर मग साडेतीन वर्ष काय गोट्या खेळत होतात? म्हणजे तुमच्याकडे जर योजना आहे की लाखो घरं बांधायची, तुमच्याकडे जर योजना आहे प्रत्येक घर घेणाऱ्याला काहीतरी पन्नास हजार डॉलर कर माफी करायची, तुमच्याकडे योजना आहे की आरोग्य विमा आहे तो सरकारी करायचा, जे काही तुमचं करायचं, तुम्ही साडेतीन वर्ष सरकारमध्ये बसून काय करवतात? तीच गोष्ट काँग्रेसच्या बाबत इकडेही लागू पडते. जे राहुल गांधी खटाखट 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 योजना, त्यांचा पैशाचा पाऊस पाडायच्या गोष्टी करतात, आत्ताही अनेक राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, का खटाखट खटाखट पैसे वाचत नाही? खटाखट पैसे मध्य प्रदेशचं सरकार वाटतंय, खटाखट पैसे महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदेचं, शिंदे फडणवीसांचं सरकार वाटतंय. काँग्रेसचे मुख्यमंत्री का वाटू शकत नाहीत? आणि ठीक आहे, केंद्रात सत्ता आवश्यक आहे, तर मग इतकी दशकं केंद्रात जर काँग्रेसची सत्ता होती तर खटाखट खटाखट पैसे का नाही वाटले? पण म्हणून म्हणलं ना की जेव्हा तुमच्या हातात इकोसिस्टीम असते तेव्हा तुम्ही असं चित्र तयार करता की पाठचं जे झालं त्याच्यासाठी मी जबाबदार नाहीच आहे, पण बाकी सगळ्या गोष्टींसाठी सरकार कसं जबाबदार आहे आणि मी सत्तेवर आल्यावर मी कुठून पैसे आणणार माहिती नाही, पण मी खटाखट खटाखट पैसे वाटणार. अशा प्रकारची गोष्ट अमेरिकेतही चालू आहे. अमेरिकेतल्या सामान्य लोकांची आणि सुशिक्षित लोकांची राजकीय समज, मी खरंच सांगतो, आपल्याकडे उत्तर प्रदेश बिहारमध्ये लोकांना जेवढं राजकारण कळतं त्याच्यापेक्षा फार कमी राजकारण अमेरिकेतल्या लोकांना कळतं. आणि त्यामुळे या अशा सगळ्या ज्या इमोशनल गोष्टी आहेत, भावनात्मक गोष्टी आहेत, भावनाप्रधान चित्रपटासारखं अमेरिकेचं राजकारण असतं. आणि ते करण्याचा आजचा जो प्रयत्न झाला त्याच्यात मी असं म्हणणार नाही डोनाल्ड ट्रम्प हारले, पण कमला हॅरिस यांनी त्यांच्याकडनं जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा अधिक प्रभावी कामगिरी केली. त्यांना जी पट्टी पडवली होती ती त्यांनी व्यवस्थित आपली भूमिका पार पडली. आता याच्यामुळे अमेरिकेच्या निवडणुकांवर कसा परिणाम होतो आणि अमेरिकेतल्या निवडणुकांमध्ये जर पारडं कमला हॅरिसच्या बाजूने झुकलं तर त्याचा भारतावर कसा परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच नरेंद्र मोदींच्या अमेरिका दौऱ्याला अधिक बारकाईने बघणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.